फ्रेंड्स, तर मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आहे हळद दळण्याचा कार्यक्रम. तर हळद आमच्याकडे अशी पद्धत आहे, मी ती सांगते. सकाळी हळद फोडतात आणि मग ती संध्याकाळी दळली जाते. तर सकाळी जी हळद फोडून ती थोडीशी अशी उन्हात वाळवून घ्यायची आणि मग संध्याकाळी ती छान अशी दळली जाते. तर आता इथे दुपारीच हळद दळायचं असं काम चालू आहे. तर 3-4 वाजलेले आहेत. तर छान सकाळी फोडून वगैरे घेतला. तर तो पण तुम्हाला व्हिडिओ आलेला आहे, तो पण आपल्या चॅनलवर तुम्ही नक्की बघा. तर आता हा हळद इथे दळण्याचा कार्यक्रम आहे. तर ह्याच्यामध्ये काय होतं, एक जातं मांडलं जातं, त्याच्यानंतर त्याला आहे ना असं हे पाहू शकताय तुम्ही, त्याला बांधायचं असतं आणि मग 5 सवासणी अशा ह्या जेवढ्या बसतील तेवढ्या ह्या दळतात. तर खूप सारे असे लोक आलेले असतात त्याच दिवशी. तर आमच्याकडं सुवासनी पण जेवायला घालतात, म्हणजे गोंधळ असतो आणि सुवासनी जेवायला घातल्या जातात. तर आपल्या ह्याच्याप्रमाणे 9-11 अशा सुवासनी जेवायला घालतात. तर पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, त्याचबरोबर जो गोंधळ मांडलेला असतो त्यांच्यासाठीही कडाकणी वगैरे ते केलं जातं. तर गोंधळाचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण तुम्ही नक्की पहा. तर एकदम जे पारंपरिक पद्धतीने चालत आलेले आहे, तर ते आपल्याला सगळं काही करायचं असतं लग्नाच्या वेळेस. तर आहे ना, ही हळद आहे ना लग्नाचं एकतर म्हणजे चौथ्या दिवशी लावायला हळद येते असं असतं. चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी अशाप्रमाणे ते हळद लावायला आलेली असते. तर छान अशी हळद, आता ही दळलेली हळद आधी लग्नाच्या वेळेस आधी नवरदेवाला लागते, मग ती उष्टी हळद नवरीला लावायचं असं आमच्याकडं आहे. तर झाले आता सगळी इथली तयारी, जातं वगैरे मांडून हळद दळायची. तर छान छान अशी तुम्हाला ही जात्यावरची गाणी ऐकायला मिळतील, तर नक्की ऐका आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान अशी व्हिडिओ तुमच्यापर्यंत आता लग्नाची पण सगळे व्हिडिओ असे येत राहतील. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या लग्नाच्या वेळेस करायच्या असतात. तर हळदीच्या वेळी शक्यतो आता पिवळ्या साड्या म्हणजे येलो कलरचे जे साड्या असतात त्या घालायच्या असतात. तर त्याप्रमाणे आम्ही घातलेल्या होत्या सगळ्यांनी तशा साड्या. तर काही काही लोकांना माहीत नव्हतं तर त्यांनी नव्हत्या घातल्या. तर छान असं व्हिडिओ वगैरे छान फोटो येतात. तर हे पहा, जे आता व्हिडिओ म्हणजे फोटो काढत आहे तर तो आहे नवरदेव. तर कुणाल भाऊंचं आपल्या लग्न आहे. तर छान अशी सगळी तयारी झालेली आहे. आणि बाकीचे आता आज हळद आहे, त्यानंतर उद्या छोटीशी आपला मेहंदीचा वगैरे कार्यक्रम असं होणार. हे 2-4 दिवस लग्नाच्या वेळेस कार्यक्रम चालूच असतात. तर तुम्हाला आधी पण माझ्या बहिणीच्या लग्नाचे बरेचसे असे व्हिडिओ आलेले आहेत लग्नाच्या कार्यक्रमाचे. तर लग्न नेहमी असे चालू असतात, त्याच्यामुळे छान छान असे व्हिडिओ येत राहतील. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. खूप छान असा आपले इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार आहे हा. तर पुढे पण तुम्हाला खूप काही बघायला मिळेल. तर चला भेटूयात.
सवरा तीळ तांदळा तुझा घास, तांदळा तुझा घास, तीळ तांदळा तुझा घास, तांदळा तुझा घास, नर मोत्या नयाचा घोस, मोत्या नयाचा घोस, नरा मोत्या नयाचा घोस. नगरीच्या नारीनो बोलावीते, नगरीच्या नारीनो तुम्हा येते मी काकुलती, येते मी काकुलती, तुम्हा येते मी काकुलती. बाळक शंभू माझा त्याच्या हळदीला वेळ किती, हळदीला वेळ किती, याच्या हळदीला वेळ किती.
मोठ्याचा नवरीरा पण निघाला झाडी तुनी, निघाला झाडी तुनी, पाण्याच्या सऱ्याला येत पाण्याच्या सऱ्याला. उपरणावर देव मुंडा मागत सासऱ्याला, मागत सासऱ्याला, मुंडा मागत सासऱ्याला. माडीचा जानवसा कोण मागती गहीन, मागती गहीन, कोण मागती गहीन, मागती गहीन बहीण,
माझा नाही, माझ्या घरात आहे. मग तू कुठं सांभाळायचं? लय फोन चालवतो मला सारखा.
नवऱ्या बाळाची बहीण.
याच्यात व्हायचं टेस्ट.
तुला कळलं नाही का मी बांगड्या घेत होते तेव्हा येवावं इथं फोटो काढायला.
बसा इथं.
अशा अजून कोणत्या आहे?
चॅनल आहे माझं, युट्यूब चॅनल.
भजी ना आळणी आहे म्हणले. नाही होत आई.
कोणते टाकले मी टाकले.